बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र पोषक ठरल्याने राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढण्याची चिन्ह आहेत. कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार सरींची शक्यता आहे. तसंच उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलडाणा, वाशीम, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसंच उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी बुधवारी म्हणजे 24 सप्टेंबर रोजी संपूर्ण पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीमधून मान्सूनने काढता पाय घेतला. तसंच गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या काही भागातून मान्सून परतलाय. रामपूर, हरिद्वार, मुर्दाबाद, बांसवारा, विद्यानगर, वेरावलपर्यंत मान्सूनची परतीची सीमा गुरुवारी कायम होती. पुढील 2 दिवसात उत्तर भारताच्या आणखी काही भागातून मान्सूनची माघार होण्याची शक्यता आहे.